Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या 75 वर्ष वृद्ध किराणा दुकानदारानं दुकानात खरेदीसाठी येणाऱ्या चार अल्पवयीन मुलींचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलीच्या पित्यानं राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पीडित अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की त्यांची 12 वर्षाची अल्पवयीन मुलगी ही शेख नामक व्यक्तीच्या किराणा दुकानात कुरकुरे आणण्यासाठी गेली असता शेख यांनी अल्पवयीन मुलीला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. तसेच फिर्यादीची दुसरी 8 वर्षीय मुलगी व त्यांच्या शेजारी राहणाऱ्या तिच्या 10 व 11 वर्षीय मैत्रिणी किराणा दुकानात गेल्यानंतर या शेख नामक दुकानदारानं अल्पवयीन मुलींसोबत लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. अल्पवयीन मुलींच्या वडिलांच्या फिर्यादीवरून 75 वर्षीय व शेख नामक किराणा दुकानदार याच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतात.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.